सेनगाव येथील सुकळी बुद्रुक येथे A W C कॅम्पचे आयोजन करण्यात आले असून अनेक मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी होती.
यामध्ये L D M Borkar sir, R S C T I director Boyle sir आणि केंद्र व्यवस्थापक चव्हाण सर, सरपंच गंगूबाई पाचपिल्ले, C R P Pushpa Shirsat आणि गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. केंद्र व्यवस्थापक सर यांनी उपस्थित महिला आणि पुरुषांना P M S B Y, S S Y, A P Y, K V P, A P Y या योजनांची माहिती दिली. या कॅम्पमध्ये एकशे दोन महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. त्यापैकी एकशे एक जणांचे P M J J Y आणि P M S B Y या योजनांचे लिंकेज झाले. हा कॅम्प केंद्र व्यवस्थापक चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली क्षेत्र समन्वयक दीपक कांबळे यांनी पार पाडला. प्रतिनिधी महादेव हरण, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.